सकाळचे सहा वाजलेत मित्रांनो आणि आपल्याला सात वाजता निघायचं आहे वासोट्याला. आवरूया पटपट, टेंट पूर्ण ओला झालाय. एवढी थंडी आहे बाहेर, उघड.
तर आपल्याला तिथे जायचंय बघा, तिथे जायचंय. हा किल्ला आहे, इथून आपण आता आतमध्ये जाणार आहे आणि मग तिकीट वगैरे काढून तिथे जाणार आहे त्या किल्ल्यावर.
तर इथे आपले बोट लागलेली आहे आणि आता इथून आपला ट्रेक चालू होणार आहे. परमिशन वगैरे काढायचा विषय इथे गाळे इकडनं आपल्याला जायचं.
आल्याला वाघ बघायला भेटले बघा मित्रांनो.
हा ना,
आल्यालाच वाघ आहे. मग हे घाबरायची लक्षण आहे तिथं सगळे. घाबरू नका, पण खोटा वाघ आहे, काय विषय नाही.
तू पण तसंच का.
इथे एक माहिती कक्ष आहे बघा, पावती वगैरे फाडतात तिथे. तिथे तुम्ही नक्की माहिती वाचा. तर उगाच आम्हाला लेट झाला त्याच्यामुळे. एवढे सारे प्राणी तर आपल्याला माहिती पण नाही त्यातले. ठिकाणी ट्रेक चालू झालाय.
आता मामा बिमा काय नाही वरती गडावर.
मामा काय मामा आत नका सोडू तुम्ही आमचा वाघ बीक धरून आम्हाला.
नाही, तुम्ही चालत तुम्ही चालत पटापटा माझ्या बरोबर.
ते या ठिकाणी पन्नास रुपये तिकीट आहे कॅमेऱ्याचं. या कॅमेऱ्यामुळे मला पन्नास रुपये इथे द्यावे लागले. बॅग वगैरे चेक केली. तुमच्याकडे जेवढ्या बॉटल आहेत, जेवढा तुमच्याकडे कचरा आहे, जेवढे खायचे पदार्थ आहे, त्या सगळ्याचा कचरा तुम्ही रिटर्न घेऊन यायचा आहे. नाही घेऊन आले तर पाचशे रुपये दंड आहे तुम्हाला. जाताना बॅग चेक करतात, येताना बॅग चेक करतात. खूप कडक बंदोबस्त आहे.
त्याच्यामुळे इथे अजिबात कचरा करू नका, नाहीतर तुमचाच लॉस आहे. आणि हे एकच तिकीट आपल्याला काढावं लागले, ज्या हॉटेल थ्रू आपण आलो आहे त्याच्यामध्ये फक्त हे एकच तिकीट, ते पण आपलं पर्सनल काम आहे म्हणून. बाकी आपल्याला कोणतंच तिकीट द्यावं नाही लागले. माझे पर पर्सन एकटा जर असेल तर बाराशे रुपये, आणि जर समजा तुम्ही तेरा जणं घेऊन आला तर तुमच्याकडनं तीन हजार सातशे असा चार्जेस आहे. बाकी तुमच्याकडनं काहीच चार्जेस नाही घेणार जाणार. तुम्हाला रात्रीचं जेवण आणि सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण बॅगमध्ये असा एक टिफिन दिला जातो, एवढा चार्जेस आहे. आल्यावर परत तुम्हाला नाश्ता देणार. आत्ता आपण नऊ वाजता ट्रेक चालू केला आहे, तर अंदाजे आपण पाच वाजेपर्यंत परत रिटर्न हॉटेलला असू. बोटीचा जो दीड तासाचा प्रवास आहे तो पकडू. तर अशी इन्फॉर्मेशन आहे बस. गाईडचा फोन नंबर किंवा हॉटेलचा फोन नंबर, जे धनाजी सपकाळ इथले मालक आहेत त्या हॉटेलचे, ते सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल. ते ही ओव्हरऑल इन्फॉर्मेशन आहे. आपण ट्रेक चालू केलं आहे. वाघ जर दिसला तर आपलं नशीब, नाही तर काय नाही. तुम्ही बोलत असेल एवढा धमका लागला आहे हे कॅमेऱ्याच्या ह्याच्यामुळे, हे कॅमेऱ्याचं तिकीट नव्हतं काढलं म्हणून रिटर्न गेलतो. मग पळत पळत येऊन या सगळ्यांना जॉईन झालो आणि त्यांच्यासमोर निघलो मी. एक किल्ल्याच्या पायथ्याशी आपल्याला हनुमानाचं मंदिर आणि गणपतीचं मंदिर दिसते बघा, पडलेल्या अवस्थेत आहे ते. इथं पायरी मार्ग लागलाय. इथे हा बॅनर आहे बघा, don't shoot us only shoot us. हे सलमान खानला सांगितलं पाहिजे. असं जंगलातून सुंदर असा ट्रेक आहे मित्र, एकदम छान वाटते. पक्ष्यांचा आवाज, थंडगार हवा आणि हा एक आवाज, एकदम छान वाटते. एम केलं जी मेहनत केली होती ती कामी आली. माझ्या खांद्यावर अख्खं ताक आहे. एक वयस्कर माणूस चालला होता, बोलला द्या बाबा घेतो. त्या नदीच्या इथून आलोय, सहा किलोमीटर आलो बाबा आपण. बापरे, या लागलं पायरे. पाच वर्षाचा आहे, बापरे डेंजर आहे. तर आपल्याला झाला येऊन अर्धा तास. आपली ही मंडळी आली, तरुण मंडळी, म्हातारी मंडळी बाकी आहेत, खाली आहेत अजून यायची बाकी आहेत, येतील आता ते. इथे महादरवाजा, महादेवाचा बुरुज आहे, तो कालांतराने पडलाय. महादरवाजाचे अवशेष इथं बघायला भेटतात ते. इथून आपल्याला सरळ जायचं. इथे देवड्या असाव्यात, पण त्या देवड्या पण पडल्यात. ठीक आहे. अरे बापरे, इथे तर बरंच काय काय बघण्यासारखं. ते आल्या आल्या एक हनुमानाचं मंदिर आहे, खूप गर्दी आहे, खूप गर्दी, खूप. हे बघा इथे हनुमानाची मूर्ती.
गदा नाही पकडली हनुमानाने, आशीर्वाद देणारी मूर्ती. दरवाजाच्या लेफ्ट साईडने जर समजा आपण पुढे आलो तर इथे चुन्याचा घाणा आहे बघा. हा चुन्याचा घाणा, ह्याच्याने चुना बनवला जायचा, अजूनसुद्धा आहे. किती मोठा चुन्याचा घाणा आहे बघा. आणि हा बैलाच्याद्वारे फिरवला जायचा. ह्याच्या आतमध्ये जे काय जांभळफळ, शंख शिंपले, वाळू, चुना सगळा ह्याच्यामध्ये भरडला जायचा एक ठराविक प्रमाणामध्ये. आणि तो भरडल्यानंतर त्याच्यामध्ये गुळाचं पाणी वगैरे टाकून मस्तपैकी एक पेस्ट तयार करायचे आणि ती पूर्ण तटबंदीला, भिंतीला लावायचे आणि त्याच्याने आपला किल्ला एकदम मजबूत व्हायचा. तर तो इथे चुन्याचा घाणा. इथे एक छोटंसं पाण्याचा टाका असावं बघा, पायऱ्या आहेत उतरायला, ते कचरा केला आहे एवढं सांगून वगैरे सुद्धा. इथे छोटंसं पाण्याचं टाकं आहे. अजून खूप साऱ्या गोष्टी असतील, पण आपली लोकं येऊ द्या वरती, नंतर आपण एक्सप्लोअर करू. इथे जेवढं दिसते तेवढं आपण करतोय. हे बघा, हे हे जे तुम्हाला दिसतंय ना, हे हे घोड्यांचं पाणी पिण्यासाठीचं ते हे जागा आहे. आणि इथून अशा पायऱ्या आहेत खाली. इथं मोठं तळ आहे, त्या तळ्यामधून इथं पाणी यूज करायला वापरत असते. प्राचीन मंदिर आहे इथे. कसलं जुनं मंदिर असणार आहे. मंदिर खूप छान आहे यार, मला खूप आवडलं हे मंदिर. इथे ड्रेनेज सिस्टम असणार आहे. मंदिराचं दर्शन आपण घेतले, आत्ता आपण जाऊया इथे जे टेहाणी बुरुज आहे, टेहाणी बुरुजावर जाऊया. हा पूर्ण किल्ल्याचा परिसर आहे मित्रांनो. या साईडनं आपण आलोय, ह्या साईडला तर काही किल्ल्याची फक्त तटबंदी राहिलेली आहे. दोन तीन पॉईंट आहेत ते मी तुम्हाला दाखवले, अजून काय असेल तर मी तुम्हाला अजून दाखवतो. इथे भगवा आहे, हा एक बुरुज आहे आणि इथे माची टाईप आहे जरा किल्ल्याची नॉर्मल अशी. हा एक फॉल आहे बघा, इकडे इकडे एक फॉल आहे आणि इकडे एक फॉल आहे, त्याच्यामधून जायचं आपल्याला. इथे एक नजर ठेवण्यासाठी बघा, इथून नजर डायरेक्ट तिथे महादरवाजावर जात असेल, म्हणून हा पॉईंट बनवला असं. डायरेक्ट महादरवाजावर इथून तो फासणार फिक्स. ते एक नजर ठेवण्यासाठी बघा.
इथे एक दरवाजा असेल, तो पण पडलाय. हे इथे नागफणी. नागफणीचं वैशिष्ट्य असं आहे की तिथे बाराही महिने पिंडीवर पाणी पडत असतं आणि त्याच स्पीडने पडत पडत असतं पाणी. मित्रांनो, जी नागफणी आपल्याला दिसत होती तर तिथं वैशिष्ट्य असं आहे त्या महादेव मंदिराचं की तिथं बाराही महिने कंटिन्यू पाणी पडतं आणि सेम स्पीडनं पडतं, कमी पण होत नाही, जास्त पण होत नाही. तर हे वैशिष्ट्य आहे. आणि जास्त काय पाणी स्टोअरसाठी नाही तिथे वरती असं एक सुळके आहे, तरी तिथे कंटिन्यू पाणी पडत असतं. तिथं आत्ता आपण सध्या तर काय जाऊ नाही शकत. आपण आता किल्ला एक्सप्लोअर करणार आहे पूर्ण. आणि आपल्यासोबत फक्त ही एकच तरुण टीम आहे, बाकी सगळे म्हातारे माणसं खालीच राहिले. असा विषय झाला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी,
जय शिवाजी,
पार्वती पते हर हर
महादेव, महादेव.
हर हर हे सभा मंडप का हे, मग ही सदर पण असू शकते, मंदिराच्या बाजूलाच असते सदर, गडाचा कारभार बघण्यासाठी. पण चालू आहे का हिडन कड्यावर, ज्या कड्यावर जास्त लोक नसतात, कोणी येत पण नाही तिकडे. इथून पुढे आलं तर बघा इथे इथे एक टाकं, पाण्याचं टाकं बघायला भेटतं. आलेलो आहे आपण इथे या कड्याच्या इथे. बघा जास्त लोक नाही. उगाच कॅमेऱ्यामध्ये नल्ल दिसतंय माझ्या, कॅमेरा जर नसेल का नाही चाला डोळ्याला लय डेंजर दिसते. हा जे हे जे समोर तुम्हाला डोंगर दिसत असेल तर हा जुना वासोटा आहे मित्रांनो. इथे नॉर्मलची तटबंदी तुम्हाला दिसत असेल. हा जुना वासोटा आहे आणि आपण जिथे उभं आहे तो नवा वासोटा आहे. तिथे जाण्यासाठी कुठेच मार्ग नाही. जर समजा भविष्यामध्ये जर समजा मार्ग असेल आणि आपल्याला समजलं तर आपण नक्की जुन्या वासोट्याला जाणार.
गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत न्यायालयनकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र प्रारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज राजा शिवछत्रपती महाराजांचा
विजय असो,
राजा शिवछत्रपती महाराजांचा
विजय असो,
शिवपुत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा.
विजय असो. तर या किल्ल्याची जर समजा तुम्हाला थोडक्यात माहिती द्यायची म्हणलं, वासोटा जो किल्ला आहे त्याच्यावर सगळे कैदी ठेवले जायचे. जेवढे काही स्वराज्यामध्ये द्रोही असतील ते सगळे वासोटा किल्ल्यावर ठेवले जायचे. तर हाच या किल्ल्याचा उपयोग होता. बाजूने पूर्ण जंगल आहे, पूर्ण वाघ ह्या जंगलामध्ये असायचे, म्हणून कैदी इथून पळून जाणं सोपी गोष्ट नाही. आणि येण्या जाण्यासाठी मार्ग नाही, एक कोयना नदीतून आणि एक जंगलातून बस. खूप आवाज ऐकले, आपल्यासोबतचे होते ते गेले निघून. आपण आता जाऊया पटकन, त्यांना कव्हर करूया.
महाराज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. पाच वेळा जोपर्यंत आवाज येत नाही तोपर्यंत शांत नाही बसायचं.
लास्ट लास्ट एकदम जोरात.
लास्ट.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
येतोय येतोय
येतोय येतोय येतोय येतोय.
मला चार तर येत आहे तिथपर्यंत.
हा वाडा असावा, चौथरा इथे. लय गर्दी, मरणाची गर्दी, शनिवार रविवार लय गर्दी. इथे वाडा असावा. नाही नाही, विरांगड असेल, बसायला नाही असं करणार. त्या काळातले लोक एवढी फॅशन बाज होती का बसायला जागा करते. मंदिर आहे बघा इथे. वरती जाताना येताना बाजूलाच आहे बघा अवशेष आहेत मंदिरांचे. बोटीवाली काकांनी आम्हाला इथं थांबवलंय, आमच्याकडनं घेतलेत पाचशे रुपये आणि म्हणले हिडन पॉईंट आहे. तर बघूया काय हिडन पॉईंट आहे. हा रूट आहे जायचा. बोट इकडे वळवली, इकडे लावली आणि बळजबरी उतरवते लोकांना खाली.
काका डेंजर आहे.
काका डेंजर म्हणतात, परमिशन काढायला लागते. बघू ना आपण कसं आहे. जा जागेवर डिपेंड करतं, जागा जशी चांगली तसं विषय.
काकाला पैसे दिले नाहीत आपण
काय हा सगळे येतात की असंच येतात सगळे.
जा जा वर जा, वरून काय वरून घे.
मामा.
गुफा आहे का?
हा गुफा आहे इथं, सगळ्यांनी बुटा काढा,
आणि गुफाला पार गुफाला पार प्लास्टर केले.
सर्वांनी चपल्या इथंच काढा, कोण येणार नाही, इथेच काढा आपापल्या सगळ्या चपल्या.
ह्याच्या आतमध्ये गुफा आहे. बाप रे बाप,
हा शॉक चालतील, फक्त बुटा काढा.
ह्याच्या आतमध्ये गुफा आहे. वा,
कोण कोण येते बघा, येतं ना.
आहे काहीतरी बामनेश्वर.
मामा हे गुफा आहे का बनवलंय असं?
आम्ही होतो. मामा गुफा दगड कुठे?
बनवलंय बनवलंय, इथं काही नव्हतं.
अयो आईच्या गाव,
शिवकालीन गुफा नाही का हे?
हा अंदर मंदिर आहे ना भगवान का, हे का सामने
आईच्या गावात डेंजर आहे बाबा.
नाही नाही मस्त आहे. इथलं ऑलरेडी आधी जुन्या काळात असंच होतं.
अरे मस्त आहे बरं का, पण मजा येते आयो आईच्या गावात.
म्हणजे नारायण पूजा महाराज बनवलं.
ते गुफेच्या आतमध्ये आलं का एवढी मोठी पिंड आहे.
खरंच एक नंबर आहे बरं का. हा मामा पैसे भेटले.
हे बघा, हे सगळं बनवलेलं आहे बघा. मध्य प्रदेश एक नंबर,
अयो
दुसरे धाम कन्याकुमारीला डायरेक्ट.
कन्याकुमारी हे तिसरं कलकत्ता, चौथं उत्तराखंड.
आणि पहिलं
पहिलं पहिले स्टार्टिंगचं हे.
हे आहे रिअल फोटो आहे का हा?
हा उत्तर उत्तराखंड
अयो रिअल फोटो आहे हा.
हे का उत्तराखंड आहे. हा
गुफा आहे बघा, हे बघा टनेल आहे, पूर्ण टनेल आहे अख्खा.
आतमध्ये मंदिर आहे आणि मित्रांनो एक नंबर आहे, तर तुम्ही नक्की या.
आता इथून बाहेर निघायचं
जास्त नाही, बोटेवाल्या काकांना म्हणायचं सोडा चारशे रुपयामध्ये, तीनशे रुपयामध्ये, ते सोडतात, काय विषय नाही.
बरं का. इथे काही सुद्धा नव्हतं.
हां.
एकोणीसशे ब्याण्णवला महाराज इथं तपस्याला बसले होते. त्यांच्या विचारात आलं हे सगळं की हे इकडे बांध मठ बांधायचा, तर ते त्यांनी जो विचार केला हा मठ पहिला स्टार्टिंगला बांधला. समज इथं काही सुद्धा नव्हतं आणि त्यांनी मठ बांधल्यामुळं हे सगळं पर्यटक वाढलं, पर्यटन सगळं वाढलं असते असते. नंतर मग हा vasota killa चालू झाला.
वासोट्याचं पण.
vasota killa तेव्हा चालू नव्हता, म्हणजे चालू होता तसा पण एवढा काही हे नव्हता.
एवढं काय
आणि vasota killa कशासाठी वापरला जायचा पूर्वीच्या काळामध्ये?
त्याचं मला माहीत नाही, माझ्या आजीला सगळ्या पाहिजे वरती जायला लागलं.
मग बाटल्याच विकायच्या,
हा
फक्त घेऊन यायचं लोकांना, बाटल्या विकायचा, असा विषय.
मामा तुम्ही तर म्हटले तर आम्ही सगळे माहिती देणार तुम्हाला म्हणून.
कुठे
अहो पॅ पॅकेज मध्ये दिले सगळी माहिती देणार. टनलनी परत बाहेर. छान आहे टनल मित्रांनो, नक्कीच सगळ्यांना आवडलंय. कसा एक्सपिरियन्स विचारू आपण सगळ्यांना, कसा एक्सपिरियन्स कसा वाटला तुम्हाला? नाव सांगा तुमचं.
रितेश शिंदे.
रितेश शिंदे. तुम्हाला कसं वाटलं एक्सपिरियन्स?
जीवन देशमुख एक नंबर वाटलं, मस्त की असं ट्रिप मस्त आहे नारायणपूर, मस्त बनवलंय, छान आहे.
एक नंबर. हा, तुमचं नाव नारायणपूर का?
पैसे फिटले पन्नास पन्नास. नाही नाही, माझं नाव ऋषिकेश दळवे.
ऋषिकेश. तुमचं नाव?
गणेश पवार.
गणेश पवार. कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर, एक नंबर मामा, एक मस्त आहे.
तुमचं नाव? तुमचं?
ओम बनसोडे.
ओम बनसोडे. तुमचं नाव काय?
राऊत सुनील.
कसं वाटलं तुम्हाला हा पॉईंट?
एकदम मस्त.
एकदम पन्नास रुपये वसुले का भाऊ?
पंच पंच त्याला माहितीच नाही, पन्नास दिले.
छान होता पॉईंट. अरे पण आपल्या बुट्ट कुठे गेली?
धन्यवाद कर पैसे भरल्याबद्दल.
महानंदी
शेवट नाही,
सेवन टन बावट टनापासून माहिती बरा.
एका दगडाचा आहे, एका दगडाचा, त्याला जॉईन नाही कुठे.
बापरे बाप, नंदी महाराज. इथली सगळी माहिती, किल्ल्याची माहितीच नाही आम्हाला, काय सांगा.
हा इथली माहिती आहे. किल्ल्यावर शिवाजी गेला होता का नव्हता मलाच माहित नाही.
शिवाजी महाराज
शिवाजी महाराज म्हणावं,
शिवाजी महाराज गेले होते का नाही मला माहित नाही.
हा असं म्हणायचं.
छत्रपती नका म्हणू, महाराज तर म्हणा. गणपती मंदिराकडे जायची इच्छा. गणपती बाप्पाचं मंदिर आहे. गुरुदत्त पादुका मठ, अखंड गुरुचर्यावर. हो, इथं राहू शकतो का हो?
हा हो,
इथं राहू शकतो का? मग मी आत्ता तिकडनं इकडे आलो तर इथं मला राहू देतील का?
राहायला तसं राहायला देतात इथं.
हा असा एकदम स्वीटचा पॉईंट बघितलेला आहे आपण. हा तो पॉईंट आहे पूर्ण आपण आतमध्ये दाखवला. टनेल आहे मस्त की, त्याच्या आतमध्ये महादेवाची पिंड, नंतर त्याच्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती आहे. म्हणजे ठीक आहे, बघण्यासारखं आहे. वरती ते पन्नास रुपये पर पर्सन.
महादेव महादेव जी.
मामा thank you, धन्यवाद तुम्ही इकडं आणल्याबद्दल.
हा मग ते माहिती म्हणलं काय आपण जातो त्यातून.
मग नाही नाही, लय भारी, एकदम छान, एकदम छान.
एक एक नंबर कार्यक्रम आहे ना, किल्ल्यापेक्षा भारी आहे ना.
हा, किल्ल्यापेक्षा भारी नाही हा, बाद झालं. किल्ले किल्ल्यापेक्षा भारी
किल्ल्यापेक्षा भारी म्हणजे चढण नाही ना आपल्याला त्यासाठी पटकन.
नाही, चढत नाही, पण बघण्यासारखं ठिकाण आहे. एकदम छान वाटलं. Thank you, धन्यवाद.
चला,
तर आपण आपला व्लॉग इथं सेंड करतो मित्रांनो. भेटूया उद्या. उद्या आपण जाणार आहे पांडवगडावर.
ठीक आहे.
तोपर्यंत काळजी घ्या.
हे काय टाकायला लागले?
बाय बाय, जय शिवराय.